नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत, आपला दोस्त, थेट अमेरिकेमधून एका अमेरिकेच्या सिग्नलमधून तुम्हाला अमेरिकेमधील काही नवनवीन गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आपण शोरव्ह्यू कॉमन्स या सेंटरला आता उभे राहिलेलो आहोत आणि या सेंटरमधून तुम्हाला मी हे दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे की या एका सेंटर पॉईंटमध्ये सर्वसाधारण 100 एकरमध्ये एक लायब्ररी आहे, अमेरिकेची अशी प्रचंड मोठी लायब्ररी. आणि त्या लायब्ररीच्या पाठीमागच्या साईडला मोठं असं एक कॉमनवेल्थ स्पोर्ट्सचं मोठं असं एक क्लब आहे आणि त्याचबरोबर त्या एक मोठी शाळा इथं आहे. तर या गोष्टी मी वेगवेगळ्या भागामध्ये दाखवण्याचा प्रयत्न मी आपणास करत आहे. तर आता दृश्यामध्ये तुम्ही ज्या गोष्टी बघताय त्या अतिशय नाविन्यपूर्ण अशा गोष्टी अमेरिकेमधल्या आहेत. तर आपण ज्यावेळी भारतामध्ये किंवा इतर कोणत्याही देशामध्ये ज्यावेळी अशा प्रकारच्या गोष्टी बघतो तर त्यावेळी खूप असं कुतूहल वाटतं, कारण आपल्याकडं आपण एखाद्या खोलीमध्ये छोटीशी अशी पुस्तकाचं ग्रंथालय किंवा शाळेमध्ये एखादं छोटंसं ग्रंथालय बघितलेलं असतं. माझा मित्र ज्यावेळी मी अमेरिकेत आलो त्यावेळी त्यानं मला ही लायब्ररी दाखवली, त्यावेळी मला प्रचंड असं कुतूहल निर्माण झालं, कारण मी जी बघितलेली लायब्ररी होती ती जास्तीत जास्त 1000 स्क्वेअर फूटची लायब्ररी असेल, परंतु ही जी नाविन्यपूर्ण अशी लायब्ररी तुम्ही बघताय ज्यामध्ये झाडांचा अभ्यास करण्यासाठी तुम्ही बघितलं की सेपरेट झाडं या लायब्ररीच्या ह्याच्यामध्ये ठेवलेली आहेत. या रॅकमध्ये तुम्ही बघताय की वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या भाषेतले संदर्भ ग्रंथ इथं ठेवलेले आहेत. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या डिजिटल CDs या लायब्ररीमध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. अशा सेपरेट रूम आत इनसाईड करण्यात आलेल्या आहेत आणि यामध्ये तुम्ही बसून आरामामध्ये तुम्हाला जे काही ज्ञान पाहिजे तर ते ज्ञान इथं घेऊ शकता आणि याला कोणत्याही प्रकारचा चार्ज नाही. अमेरिकन गव्हर्नमेंट आपल्या नागरिकांसाठी अशा या लायब्ररीज ज्या आहेत ह्या फ्रीमध्ये चालवत आहे, ही यामागची दुसरी गोष्ट. त्याचप्रमाणे या लायब्ररीमध्ये अजून एक सेक्शन आहे, तर तो सेक्शन म्हणजे लहान मुलांचा सेक्शन, ज्यामध्ये आत्ता आपण एंट्री करत आहोत. तर लहान मुलांना खेळता यावं, हसत खेळत वाचता यावं, वाचनाची आवड व्हावी, तर वयवर्ष 1 पासून ते वयवर्ष 100 किंवा म्हणजे वृद्ध माणसापर्यंत प्रत्येकाचा विचार करून या लायब्ररीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
तर हे जे आर्ट आणि क्राफ्ट हा ज्या गोष्टी आहेत, तर मुलांना खेळता खेळता हे माझी लहान मुलगी तुम्ही या दृश्यामध्ये बघताय की किचनमध्ये खेळत खेळत अभ्यास करत आहे. म्हणजे किचनची सर्व जे काही साहित्य आहेत हे इथं छोटंसं लहान मुलांचं किचन दिलेलं आहे आणि त्या किचनची माहिती त्यामध्ये दिलेली आहे. इकडं बघताय की एक मुलगा वेगवेगळे पार्ट्स गोळा करून त्या पार्ट्सपासून काहीतरी इन्स्ट्रुमेंट तयार करतोय. तर यामध्ये बघताय की रेल्वे आणि रेल्वेचे वेगवेगळे ट्रॅक खेळण्यासाठी तर ते तयार केलेले आहेत. आणि अशी जागोजागी वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं या लायब्ररीमध्ये ठेवलेले आहेत. लहान मुलांना बसण्यासाठी अट्रॅक्टिव्ह छोटे छोटे पॉईंट्स तयार केलेले आहेत, जेणेकरून मुलं येतील, हसत खेळत या छोट्या रूम्समध्ये इकडं तिकडं बागडतील आणि पुस्तकं वाचतील. आज शनिवारचा दिवस आहे, त्यामुळं इकडं लोकसंख्या लोकं कमी आहेत आणि असे छोट्या छोट्या पॉईंटवरती ही मुलं वाचत आहेत. अमेरिकेमध्ये वाचनाची गोडी अगदी लहानपणापासूनच आपल्या मुलाच्या अंगामध्ये यावी, वाचन संस्कृती डेव्हलप व्हावी, त्यासाठी विशेष असा प्रयत्न इथलं गव्हर्मेंट करतं. म्हणजे हा प्रयत्न काय, जसं आपल्याकडं आपले आजी आजोबा चांदोबाची गोष्ट किंवा इतर छोटी छोटी पुस्तकं आपल्याला लहानपणी दाखवायची किंवा वाचायला लावायची, तसं इकडं त्यामध्ये मॉडिफिकेशन करून छोट्या मुलांना अगदी छोटी पुस्तकं म्हणजे एक 5 पानाची 10 पानाची अशी पुस्तकं तयार केलेली आहेत. त्यामध्ये छोट्या गोष्टी आहेत. इथं तुम्ही बघू शकत असाल लहान मुलांना अशाच प्रकारची वेगवेगळ्या वस्तू बनवण्यासाठी ही एक रूम तयार केलेली आहे. एवढी अशी प्रचंड ही मोठी लायब्ररी आहे. या लायब्ररीमध्ये अशा प्रकारचे वेगवेगळे कॉम्प्युटर्स ठेवलेले आहेत, ज्यामध्ये वेगवेगळे ऑडिओ बुक्स आहेत. तर अशी एक कॉम्प्युटरचा एक सेपरेट सेक्शन आहे, त्याच्यामध्ये लोक बसलेले आहेत, त्यामुळं मी तिकडं शूटिंग केलेलं नाही. तर तिथं लोक बसून वेगवेगळ्या कॉम्प्युटरवरती वेगवेगळे रेडिओ किंवा वेगवेगळे व्हिडिओ, ऑडिओ, तर असे जे प्रकार आहेत तर ते तिकडं ऐकत आहेत. त्याचप्रमाणे या लायब्ररीच्या ग्लासच्या पलीकडचा जो भाग दिसतोय, तर या भागामध्ये कुशल जे कामगार आहेत किंवा प्रशिक्षण देण्याचं जे काम आहे ते इथं केलं जातं. म्हणजे महिलांना शिवणकाम असेल, डिजिटल प्रिंटिंग असेल, कॉम्प्युटरची माहिती असेल, तर असे वेगवेगळे जे उपक्रम आहेत तर हे या लायब्ररीमध्ये चालवले जातात. या लायब्ररीमध्ये फक्त वाचणे हा एकमेव उद्देश नाही, तर लहान मुलांना त्यांच्या आरोग्याची माहिती देण्यासाठी वेगवेगळे सेशन इथं कंडक्ट केले जातात.
त्याचप्रमाणे या लायब्ररीमध्ये तुम्हाला जर कोणत्याही प्रकारच्या प्रिंट्स पाहिजे असतील तर फुकटमध्ये तुम्ही येऊन कितीही प्रिंट्स इकडं घेऊ शकता. तुम्हाला कलर फोटो प्रिंट करायचे असतील तर तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला डिजिटल प्रिंटिंग किंवा डिजिटल गोष्टी किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स याची माहिती घेण्यासाठी असेल तर वेगळे सेक्शन केलेलं आहे. तुम्हाला चांगलं गाणं येत असेल आणि ते तुम्हाला रेकॉर्डिंग करायचं असेल किंवा एखादं शूटिंग करायचं असेल तर त्यासाठी एक वेगळा सेक्शन आहे. तिथं सध्या लोक आहेत, त्यामुळं मी ते शूटिंग करू शकलेलो नाही. या लायब्ररीला अद्ययावत असं मागच्या साईडला कॅन्टीन दिलेलं आहे. तुम्ही तिथं जाऊन कॅन्टीनमध्ये वेगवेगळ्या वस्तू घेऊ शकता, खाऊ शकता. त्या पेड आहेत. पण बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत तर या सगळ्या गोष्टी या लायब्ररीमध्ये फ्री स्वरूपात आपणासाठी ठेवलेल्या आहेत. अमेरिकन गव्हर्नमेंटनी त्यांच्या नागरिकांच्यासाठी केलेला हा जो काही प्रयत्न आहे तो अतिशय वाखाणण्यासारखा आहे आणि आपणही अशा प्रकारच्या गोष्टी आपल्या देशामध्ये नक्कीच आपल्या नागरिकांसाठी करू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना ही गोष्ट दाखवायला विसरू नका. कदाचित त्यांच्याही घरी अशा प्रकारची वाचन संस्कृती चालू होईल.